कल्याण रेल्वे स्टेशन परिसरासह शहरातील वाहतूक कोंडीबाबत निर्णय घेण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालय महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी शहर वाहतूक ठाणेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय राठोड, पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, मध्य रेल्वेचे प्रादेशिक व्यवस्थापक वाहतूक व्यवस्था आरटीओचे प्रतिनिधींसोबत बैठक घेतली. या बैठकीत स्टेशन परिसरात रिक्षा स्टँडच्या नियोजनासह शहरातील वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी रेल्वेचे प्रतिनिधी, पोलीस, वाहतूक शाखा, महापालिकेचे प्रतिनिधी यांचे संयुक्त पथक बनवून parking P one P two rickshaw stand याबाबत धोरण ठरवण्यात यावे, जेणेकरून वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल, अशा सूचना महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी संबंधित अधिकारी वर्गास दिल्यात.
काल जी बैठक झाली ती विशेषतः सार्वजनिक जी वाहतूक आपली आहे तिच्या बाबतीमध्ये नागरिकांना सुविधा कशा प्रकारे देता येतील या अनुषंगाने विविध यंत्रणा म्हणजे police, R T O, railway, S T या सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. या सगळ्यांची एक समन्वय बैठक घेण्यात आली होती. महानगरपालिकेमध्ये जे नागरिक आहेत ह्या नागरिकांना विशेषतः पादचाऱ्यांना ट्रान्सपोर्टेशनच्या बाबतीमध्ये कुठली अडचण निर्माण होऊ नये, त्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा या अनुषंगाने जे काही आत्ता अडथळे निर्माण झालेले आहेत ते तर हे कशाप्रकारे दूर करता येतील या अनुषंगाने प्रत्येक मुद्देनिहाय यामध्ये चर्चा झालेली होती. याच्यामध्ये विशेषतः म्हणायचं जर का झालं तर कल्याण स्टेशनचा जो परिसर आहे त्या ठिकाणी ओव्हरक्राउडिंग आहे आणि ओव्हरक्राउडिंगमुळे जे काही नागरिकांना आता त्रास होतो आहे तर तो त्रास होऊ नये या अनुषंगाने काय करता येईल याच्याबद्दल चर्चा झाली. तर याच्यामध्ये विशेषतः रेल्वे प्रशासनाशी संपर्क साधण्यात आला होता. रेल्वेचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आले होते. तर जोपर्यंत हा जो वरचा आपला सॅटिसचा प्रकल्प चालू आहे त्या पूर्ण होत नाही त्यासाठी साधारणतः एक वर्ष लागू शकेल. तर एक वर्ष कालावधीकरता मागे ज्या पद्धतीने लेने रिक्षांचा स्टँड आतमध्ये अवेलेबल होता रेल्वेच्या जागेमध्ये त्या प्रकारे करता येतो का ह्याबद्दलची चाचपणी करण्यात येईल. आत्ता रिक्षा ह्या कशाही प्रकारे उभ्या राहतात आणि त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतो, हा होऊ नये या अनुषंगाने बॅरिकेटिंग करून त्या ठिकाणी रिक्षांना प्रॉपरली शिस्त लावता येऊ शकते का, त्याच्यानुसार त्या पद्धतीने रिक्षांचं लेनिंग करून त्यानुसार त्या फिरवता येऊ शकतील का याच्याबद्दल चाचपणी चालू आहे. त्यासाठी महानगरपालिका, आर टी ओ, पोलीस प्रशासन, विशेषतः ट्रॅफिक पोलीस आणि रेल्वे प्रशासन या सगळ्यांची कमिटी त्यांनी तयार केलेली आहे. या त्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जायचं आहे, त्याचं मॅपिंग करायचं प्रॉपरली आणि ह्यानुसार एक सर्वे वगैरे करून कशा प्रकारे असं नियोजन करता येईल ह्याबद्दलची चर्चा झाली होती. या व्यतिरिक्त अनेक रिक्षा स्टँडच्या बाबतीमध्ये बघण्यात आलेलं आहे की तिथे दगडं लावली जातात लेनसाठी वगैरे, पण या दगडामुळे अनेकदा रात्रीच्या अंधारामध्ये वगैरे अपघात देखील होऊ शकतात ते आणि ते प्राणांतिक असतात. त्याच्यामुळे अशा प्रकार न लावता लेनिंगच्या दृष्टीने काही जर का आपण बॅरिकेड्स उपलब्ध करू शकलो तर त्या बाबतीतही चर्चा झाली होती. या व्यतिरिक्त बेवारस वाहनं जी पडून असतात त्याच्यामुळे कॅरेज विड्थ रस्त्याची कमी होते, त्यामुळे अशी बेवारस वाहनं जप्त करून त्याच्या लिलाव बाबतीमध्ये काय करता येईल याच्याबद्दलही चर्चा झाली होती.
या व्यतिरिक्त अनधिकृत बांधकामे हे जे आहे त्याच्या बाबतीमध्ये पोलिसांचं प्रोटेक्शन हे फार महत्त्वाचा इश्यू आहे. तर त्याच्यामध्ये महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये जे काही प्रश्न निर्माण झाले होते काही प्रमाणामध्ये की कशा प्रकारे प्रोसिजरच्या बाबतीमध्ये जे काही इश्यू होते ते त्याच्यामध्ये चर्चा करण्यात आली होती. त्यानुसार प्रोसेस आम्ही त्यामध्ये चर्चा करून समन्वयाने आम्ही निर्णय घेतले घेत घेतो आहे. त्यामध्ये अनधिकृतरित्या पार्किंग करून जे लोक म्हणजे गाड्या उभ्या राहतात त्या ठिकाणी, मग त्यासाठी जामर अवेलेबल करून देणं या बाबतीत काही उपाययोजना करता येते का, तर ती देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. ठाणे महापालिकेच्या धर्तीच्या बेसवरती आपण वाहनांना टोईंगचे लॉक करून दे उपलब्ध करून देणं वगैरे ह्या गोष्टी त्याच्यामध्ये चर्चेला झालेल्या होत्या. सिग्नल यंत्रणा जी आपण आता स्मार्ट सिटीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, तर त्या सिग्नल यंत्रणेमध्ये कशा प्रकारे चालू राहू शकेल, ते ऑपरेशनल कशा कशा प्रकारे करता येतील, ते टप्प्यानुसार कशा कशा प्रकारे करायचे आहे याबद्दल डिटेल चर्चा झाली. त्यामुळे ही सिग्नल व्यवस्था देखील पुन्हा नव्याने सुरू करता येईल त्याबद्दलची उपाययोजना आपण करण्यात आलेली आहे. ती तर फेरीवाले आणि अतिक्रमण जे होते त्याच्या बाबतीमध्ये कंट्रोलिंग कशा प्रकारे करता येईल त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. आणि के डी एम टीचे काही भंगार बसेस वगैरे असेल त्याच्या बाबतीमध्ये पण काय कारवाई करता येईल या सगळ्या बाबतीमध्ये सर्वंकषरित्या चर्चा झाली असून त्यानुसार नागरिकांना जास्तीत जास्त सार्वजनिक जे काही त्यांचा संचार आहे त्या बाबतीमध्ये अडचणी ज्या आता निर्माण झालेल्या आहेत त्या कशा कमी प्रकारे करता येतील यासाठी समन्वयाच्या दृष्टीने ही महत्त्वाची बैठक होती.